गेला मामा गेला. Hello friends, welcome to my channel Sunita Wankhade ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? ठीक असाल, ठीकच राहा. फ्रेंड्स, मी अमरावतीला आहे 3-4 दिवसापासून. लग्नाला आलो होतो. माझ्या बहिणीच्या नंदीच्या मुलाचं लग्न होतं आणि माझ्या चुलत बहिणीच्या मुलाचं पण लग्न होतं 14 तारखेचं. आणि काल सगळे पाहुणे इथंच होते माझ्या बहिणीकडे. बहिणीची मुलगी, जावाई, दोन्ही मुली आणि जावाई पण आमचे इथेच होते. स्वप्नील पण आला होता परवा दिवशी रात्रीच भेटीसाठी, सर्वांची भेट होते बा म्हणून तो रात्रीच आला होता परवा 9 वाजता रिसेप्शनच्या वेळेसच. रिसेप्शन होतं बहिणीच्या नंदीच्या मुलाचं परवाच्या दिवशी, तो पण आला होता. आणि मग काल सगळे जमा झाल्यामुळे माझ्या जावयांचं सर्वांचं इच्छा झाली की बा चला थोडंसं फिरून येऊया, आज मुक्काम असल्यामुळं. तर काल आम्ही वेळेवर 10 वाजता चिखलदऱ्याचा प्लॅन केला जायचा त्यांनी, चला तुम्हाला सर्वांना म्हणजे गाडी वगैरे करू आपण जाऊया म्हणून, कधीच गेलो नाही आहे बा म्हणून. चिखलदरा आम्ही पाहिला नव्हता माझ्या बहिणीने, मी आणि भरपूरशा लोकांनी, त्यामुळं त्यांनी वेळेवर चिखलदऱ्याचा प्लॅन केला. आम्ही काल 1 वाजता इथनं गेलो आणि फिरून वगैरे आलो चिखलदरा. आणि येताना वेळेवर गाडी थोडी खराब झाल्यामुळं आम्ही काल घरी लेटच आलो मग. आणि 11 वाजले आम्हाला घरी यायला. कालचं रिसेप्शन पण मिस झालं आमचं. रिसेप्शनला पण आम्ही वेळानं आल्यामुळे जाऊ नाही शकलो. स्वप्नीलला सकाळीच बरं नव्हतं सकाळपासून, तरी तो 3 वाजता 4 वाजता इथून नागपूरकरता निघाला, कारण उद्या सकाळचं त्याचं ऑफिस आहे. 2 दिवसाच्या सुट्ट्या गेल्या त्याच्या, पण बहिणी वगैरे येतात म्हणून सर्वांची भेट होऊन जाते, त्यानिमित्तानं तो पण आला होता इथे. आजच आपल्या बहिणीची मोठी मुलगी, जावाई आणि लहान मुलगी, जावाई आजच गेलेले आहेत गावाला. ती मग बॉम्बेवाली मुलगी जे लहान आहे ती सासरी गेली आहे चांदूर रेल्वेला, आणि मोठी मुलगी गेली आहे आपल्या गावाला. आज सगळे पाहुणे गेलेले आहेत.